शेवटी शेतकरी संकटातच. एवढ्या दिवस ऊन सांभाळून त्यामध्ये शेतकऱ्यांना कोणताही फायदा न झाल्यामुळे अखेर शेतकऱ्यांचा ऊस कारखान्यापर्यंत पोहोचण्याआधीच J.C.B.च्या सहाय्याने भरावा लागला. शेवटी शेतकरी संकटातच. परभणी तालुक्यातील दैठणा येथे 9:30च्या दरम्यान ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर इंद्रायणी पुलाजवळ दैठणा येथे ट्रॉलीचे हाफ फुटल्यामुळे उलटी झाला. ते सर्व ऊस मशीनने तोडलेला पूर्ण रस्त्यावर पसरला. ऊस भरण्यासाठी शेवटी J.C.B.च्या सहाय्याने भरावा लागला. झिरो फाटा येथून गंगाखेड शुगरला हा ट्रॅक्टर ऊस घेऊन जात होता. एकदा घटना ट्रॅक्टर चालक हिरो ऊसाची ट्रॉली घेऊन निघालो असता ट्रॅक्टरवरील आपल्या गाण्याचा आवाज जोरात असताना ड्रायव्हरला आपल्या ट्रॉलीचा चाक कधी निघून पडला हेही माहीत नाही. ज्या दरम्यान ट्रॅक्टर एका ठिकाणी पलटी घेतली, त्याच वेळेस त्याच्या लक्षात आले की ट्रॉलीचा अपघात झालाय. ही घटना घडल्यानंतर रोडच्या उजव्या बाजूला जाऊन एका दरीमध्ये ट्रॅक्टर पडलाय. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी पोलीस पोहोचले, वाहतूक व्यवस्था सुरळीत चालू केली. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मुंजा लाड यांनी.